प्रेक्षको, अक्षरशः मागची वीस मिनिटं मंत्रमुग्ध करणाऱ्या जगात त्यांनी आपल्याला नेलं, ज्या जगाची आपली साधी तोंड ओळख देखील नव्हती, परंतु जे आपण रोज वापरात होतो, परंतु ते तसं का होतं त्याच्या मागची जी एक रचना होती त्या रचनेचं तत्वज्ञान आज त्यांनी आपल्यासमोर उलगडलं. सर्वप्रथम ध्रुव, पुणेकर वीस मिनिटं समोर बसू देतात हे आम्हाला सांगितलंस, हे काय कमी आहे? अन्यथा आत्तापर्यंतचा जो अनुभव होता तो वीस मिनिटं देखील समोर बसू देणार नाहीत असा होता. एनिवे, जोक्स अपार्ट, प्रेक्षको, ही एक निर्मितीची गोष्ट आहे आणि निर्मिती ही अत्यंत क्लिष्ट प्रक्रिया आहे, परंतु ती इतक्या सोप्या शब्दात, इतक्या उदाहरणांनी आणि त्याहीपेक्षा सुद्धा ती नेमकी कशा करता असू शकते याच्या इतक्या शक्यता आपल्यासमोर मांडल्या, हे खरोखरच निव्वळ अद्भुत दुनियेचं दर्शन होतं. सोय, सौंदर्य आणि सहानुभूती हा रचनेचा संस्कार त्याच्या एकूणच कामावर, कार्यसंस्कृतीवर किती सखोलपणे झाला आहे याचं उत्तम उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं.
सहानुभूती.
इंग्रजीमध्ये एक वाक्य आहे ते म्हणजे आयडियाज चेंज लाईफ. तीच आयडिया आणि त्या मागची रचना आज आपल्याला उलगडून पाहता आली. हे सगळं नवीन जग आहे. हे ग्लोबलायझेशनच्या नंतर अधिक वेगानं आलं आणि ते आमच्या सगळ्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग पडलं. ही जी पिढी आहे ही ग्लोबलायझेशन नंतरची ग्लोबल स्वप्न असणारी आणि ग्लोबल स्पर्धेला तोंड द्यायला सज्ज असलेली पिढी आहे. खऱ्या अर्थाने एका ग्लोबल क्वालिटीचा हा लोकल आविष्कार आहे, म्हणूनच याच्या कार्याचं महत्त्व खूप मोठं आहे. डिझाईन करायचं म्हणजे प्रत्येक गोष्टीला चॅलेंज करावं लागतं, प्रत्येक सेट रूलला चॅलेंज करावं लागतं आणि सतत नाविन्याचा शोध घ्यावा लागतो. ही इतकी सोपी गोष्ट नाही, प्रत्येकालाच ती जमते अशी नाही. याचं कारण you have to remove all the barriers, you have to remove all the barriers and accept only that barrier which you want to put on yourself and not any other condition. आपल्या आजूबाजूच्या सगळ्या सिलिंग्स तोडून एक एक स्काय ब्लू थिंकिंग करायची क्षमता दररोज आणणं आणि त्यातून आपला व्यवसाय उभा करणं हे हे निव्वळ तुम्हाला सांगतो नुसतंच अनुकरणीय नाही, तर हे एक प्रचंड प्रेरणादायी काम आहे. Dhruv, you not only opened our eyes but but truly truly a majestic work which you have done. कारण या क्षेत्रात काम करणारी भारतीय माणसं तर सोडाच, म्हणजे मराठी माणसं तर खूपच कमी, पण भारतीय देखील तितकीच कमी आहे. हे डिझाईन तू शिकलास कुठे? कॉलेजमध्ये की कॉलेजच्या बाहेर?
खरं सांगायचं तर दोन्हीकडे. म्हणजे मी म्हणलं तसं की लहानपणी ह्या गोष्टींचं एक अप्रूप वाटायचं आणि त्या का अशा असतील हा प्रश्न पडायचा. लकीली मी ज्या शाळेत होतो, ज्ञानप्रबोधिनीमध्ये होतो मी, तिथे हा प्रश्न मरू दिला नाही किंवा या प्रश्नाची डा डायरेक्ट उत्तर कोणी दिली नाहीत, शोधायला सांगितली. आणि त्या शोधण्यामुळे ॲक्च्युली त्याच्यातला इंटरेस्ट जास्तीत जास्ती निर्माण झाला. फॉर्मल एज्युकेशन मी M I T Institute Design Pune इथे घेतलं आणि स्ट्रॅट इकॉल the design Paris इथे मी त्याच्यात एक ट्रेनिंग प्रोग्राम असतो तिथे गेलेलो. त्या अंतर्गत बऱ्याच वेगवेगळ्या लोकांना भेटलो, वेगवेगळ्या डिझायनर्सबरोबर काम केली. म्हणजे इमॅन्युअल कायरो नावाचा एक पॅरिशियन डिझायनर आहे ज्यांनी पॅरिसच्या आत्ताच्या ट्रॅम्स किंवा डस्टबिन्स या सगळ्या डिझाईन केल्या आहेत, त्याच्याबरोबर वन ऑन वन काम करायला मिळालं. आणि दोन हजार पंधरामध्ये करीम रशीद नावाचा एक सर्वात जगातला सर्वात मोठा डिझायनर आहे आजचा, तर त्याच्याकडे काम करायची खूप मोठी संधी मिळाली आणि त्याच्यामुळे एक वेगळा पर्स्पेक्टिव्हच तयार झाला.
करीम रशीदकडे काम करायची संधी तुलाच कशी काय मिळाली?
हा प्रश्न मी खूप वेळा विचारला आहे स्वतःला, तेव्हा मला एकच उत्तर मिळालं आहे की मी अप्लाय केलं. माझ्या आजूबाजूला प्रत्येकाचे सिमिलर पोर्टफोलिओज होते, कदाचित खूप लोकांचे चांगले पण होते, खूप चांगल्या रँक्स पण होत्या. मी म्हणलं की काय करून बघूयात, काय होईल, नाही म्हणतील. असं मी दहा बारा डिझायनर्सना, जगातल्या ज्या बेस्ट डिझायनर्स आहेत त्यांना अप्लाय केलं. त्याच्यातनं करीम रशीदचा मेल आला की we have accepted you. आता मी तो वाचलाही चुकीचा, म्हणजे मला तेवढीही एक्सपेक्टेड नव्हतं की ॲक्सेप्ट करेल, मला वाटलं तर इंटरव्ह्यू वगैरे असेल, पण त्यांनी डायरेक्ट केलेलं की we accept you, तुम्ही या. सो हा एकमेव फक्त त्याच्यातलं उत्तर आहे की मी केलं, त्याच्यामुळे झालं ते.
Karim Rashid operates out of New York.
या.
Big Apple हे त्याचं त्या शहराचं दुसरं नाव आहे. बिग ॲपलमधले हे संघर्षाचे दिवस नेमके कसे होते?
माझ्या शिक्षणावरती वडिलांनी खूप खर्च केला होता. म्हणजे आज डिझाईनचं शिक्षण हे one of the most expensive शिक्षण आहे, पण इथे करीमकडे एवढी मोठी संधी मिळाली म्हणल्यावरती सुरुवातीचं काही म्हणजे सुरुवातीची जी एक इन्व्हेस्टमेंट लागते जायचं तिकडे सेटअप करायचं अशी, तर त्याला त्यांनी दिले थोडेसे. आणि करीमनीही तिथे हे सांगितलं की मी तुझे खर्च करीन, आत्ताच्या सुरुवातीचं पण सगळे खर्च करीन मी. त्यामुळे ते एक सोपं झालं. आणि न्यूयॉर्कमध्ये राहणं खूप अवघड आहे, म्हणजे न्यूयॉर्कमध्ये खूप महाग रिअल इस्टेट असल्यामुळे तिथे रेंट्स खूप महाग आहेत.
तर तिथे माझी न्यू जर्सीमध्ये माझी ताई राहते, तर तिला मी फोन केला. तिला मी म्हणले मी राहायला येतो.
New Jersey, but the distance is too much.
एकशे साठ किलोमीटर डिस्टन्स आहे.
रोज एक एक साईड
हां, आणि वन वे आणि तीन बसेस बदलायला लागायच्या. सो सुरुवातीला पंधरा मिनटं सायकलिंग करायचं, बसस्टँडवर जायचं, तिकडनं एक बस घ्यायची लोकल, अजून एक बस बस स्टँड तिकडे, तिकडनं न्यू जर्सीच्या बसस्टँडला बस घ्यायची, तिकडनं पोर्ट अथॉरिटी म्हणून न्यूयॉर्कमध्ये बस स्टँड आहे तिथे बस घ्यायची आणि तिथून वीस मिनटं चालत होतं.
किती वाजता उठायला लागायचं कामावर वेळेवर जायला?
असा सो पावणे सहाला मी निघायचो घरातनं, त्याच्या आधी उठून आव आवरून निघायचो आणि साधारणपणे मला साडे अकरा बारा रात्रीचे व्हायचे याला, कारण का न्यूयॉर्कमध्ये वर्क पण तेवढंच आणि वर्क आवर्स पण तेवढेच असायचे.
स्वप्नांचा पाठलाग करायचा म्हणजे काय प्रकारचे कष्ट करावे लागतात आणि दिनचर्या कशी असावी लागते याचं उत्तम उदाहरण त्यांनी आपल्याला सांगितलं. करीम रशीद बरोबरची पहिली असाइनमेंट काय होती आणि त्यांनी काय तुला शिकवलं?
सो एक खूप महत्त्वाचा धडा मी पहिल्या दिवशी शिकलो. तिथे अशी सोय नव्हती की खूप वेळ एकाच वरती तुम्ही काम करा. It was very fast आणि खूप पटकन तुम्हाला एक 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 घेऊन इश्यू घेऊन प्रॉब्लेम्सवरती सोल्युशन्स काढायला लागायचे. सो तिथे मला पहिली असाइनमेंट होती, एक लाईफस्टाईल प्रोडक्ट होतं, टेबल होतं बेसिकली. सो तीन टेबल्स होते आणि ते एकमेकांमध्ये फिट होतात आणि त्याचे असंख्य कॉम्बिनेशन्स करता येतील असं त्याचं डिझाईन करायचं होतं. ब्रीफ होतं की करता आलं पाहिजे. आणि ते करत असताना खूप स्पीड, आणि तो चार वाजता रिव्ह्यू होता, सकाळी आठ वाजता मी चालू केलेलं काम. आणि आठ वाजता काम चालू केल्यावरती मग पहिले स्केचिंग झालं, वेगवेगळ्या आयडिया झाल्या, त्यातल्या एक वाजताच्या ब्रेकमध्ये अजून चार लोकांशी बोलून अजून काही त्याच्यात आयडियाज मिळतील का ब बघायच्या होत्या. दोन वाजता पहिला जो माझा मी रिपोर्ट करत होतो तो तो डिझाईन हेड होता तिकडचा, बार्ट रुईपर्स म्हणून. तर पहिलाच दिवस आणि हा, तर त्याला मी रिपोर्ट केलं पहिल्यांदा आणि तो डायरेक्ट करीमला रिपोर्ट करत होता. आणि झालं असं की मी बार्टला रिपोर्ट केलं, त्यांनी ते ओके केलं, कर म्हणला काम पुढे. आणि मग तो सॉफ्टवेअरवरती तयार करायचं होतं. आता सॉफ्टवेअरवरती माझं सगळं तयार झालं, तोपर्यंत चार वाजले होते. करीम ऑफिस असं होतं की पंधराच लोकं होती अख्ख्या स्टुडिओमध्ये. सो पंधरा लोकं अशी एका लेवलवरती बसायची आणि कॉन्फरन्स, आणि कॉन्फरन्सच्या वरती एक केबिन होती, केबिनपेक्षा एक ओपन स्पेस होती, तिथं करीम बसायचा आणि तसा खालती लक्ष ठेवायचा. त्यामुळे असं खूप दडपण असायचं की अरे हा बघतोच आहे आपल्याकडे सतत. तर चार वाजता तो खाली आला आणि त्यांनी बघितलं, तो म्हणला रे छान झालं आहे, फक्त इथे झूम इन कर. मी झूम इन केलं, नाही अजून कर, अजून कर, अजून कर. आणि मी एक मिलीमीटरचा गॅप होती, दोन टेबल्स जोडताना माझ्याकडनं एक पॉईंट वन पॉईंट टू मिलीमीटरची गॅप राहिली होती, एकाच ठिकाणी, छोट्याशा ठिकाणी.
आणि तो चिडला, तो म्हटला दिस is not acceptable. आणि तो असा निघून गेला, चिडून निघून गेला. बट त्याच्यामागे पळत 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 आणि मग वरनं खाली सगळं ऐकू यायचं, आपल्याला अशीच लोकं नको आहेत आणि हे काय आहे, हे असं काम एक्सपेक्टेडच नाही आहे, कामातली सफाई नाही आहे वगैरे वगैरे. मी सगळं खाली ऐकून मला वाटतं की मला वाटलं की आता झालं, म्हणजे काल आलो आहे आणि उद्या बहुतेक भारतात परत जायला लागेल. म्हणजे आतनं पूर्ण म्हणजे मी वॉशरूममध्ये जाऊन I threw up आणि खूप टेन्शन होतं. मग ते तासाभराने क्लायंटचा मेल आला की we have approved the design, आणि त्यांना डिझाईन खूप आवडलं होतं मूलतः. ते बहुतेक देवाने बहु बहुतेक बघितलं असेल आणि क्लायंटच्या डोक्यात घातलं असेल की बाबा थोडे दिवस अजून जगू द्यायला. तर त्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी शिकायला मिळाली की ह्या डिटेलमध्ये लक्ष देऊन काम केल्यामुळे आज तो तिथे बसलाय
क्या बात.
आणि तिथल्या तिथे तो एक मिळाला. आणि इव्हेंच्युअली नंतर मी करीम बरोबर वन ऑन वन असे पण खूप प्रोजेक्ट्स केले.
त्याच करीम रशीदनी, जगातल्या सर्वोत्तम डिझायनरनी तुला दोन कोटी वर्षाचा पगार इतक्या लहान वयात ऑफर केला आणि तो तू सोडून दिलास आणि भारतात परत आलास का?
त्याला दोन कोटी नाही, अगदी टू हंड्रेड के होतं, सो एक साधारण दीड कोटीपर्यंत. मला खूप आवडलं ते, म्हणजे एवढं चांगलं जेस्चर होतं कारण की गेव मी that offer. फक्त खूप आधीपासून माझा हा विचार, म्हणजे करीमकडे जायच्या दिवशीपासून हा विचार होता की मला जायचं काय, कारण का मला शिकायचं आहे की जगातला बेस्ट डिझाईन स्टुडिओ कसा वर्क होतो आणि ते मला करायचं आहे. सो हा विचार खूप आधीपासून होता. म्हणजे मी अगदी शाळेतल्या शाळेत असल्यापासून आई वडिलां म्हणजे बाबा किंवा काका हे व्यावसायिकच आहेत, तर त्यांच्याकडे बघून बघून त्यांच्यासारखं व्हायचा प्रयत्न करतो. आणि हे पहिल्या दिवशीपासून माझ्या डोक्यात होतंच. सो हे एक मेन कारण होतं. आणि आईची तब्येत इथे थोडीशी चांगली नव्हती, तर फॅमिली असली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण सगळं करतोय असा एक विचार होता. त्यामुळे मग there there was no discussion. म्हणजे तो मी तेव्हा तर घरी सांगितलं पण नव्हता, ते ॲक्च्युली कुठल्या तरी मुलाखतीतनं घरी कळलं की असं काहीतरी झालेलं. सो पण परत आल्यावरती तो एक इन्स्पिरेशन होतं की बाबा आपल्याला एवढा पगार मिळू शकतो तर कदाचित तेवढं कमवू शकू आपण.
वा. मग इकडे आल्यानंतर व्यवसाय सुरू केला. पहिला क्लायंट कसा मिळाला? कारण नाव नव्हतं, अनुभव तसा फार भारतात तुमचा कोणाला माहिती नव्हता. How did you got first client?
त्याची पण इंटरेस्टिंग स्टोरी आहे एकदम एक. मी करीमकडे होतो हा एक भारतातल्या डिझाईन फॅटर्निटीमध्ये एक विषयाचा भाग झालेला, कारण का करीमकडे आत्तापर्यंत एकच डिझायनर गेला आहे भारतातनं, तो मी. तर त्यामुळे ही एकच ही एकच गोष्ट त्या सगळ्या डिझाईन फॅटर्निटीमध्ये पसरत होती. आणि त्यामुळे क्रीम मॅगझिन नावाचं एक मॅगझिन तेव्हा होतं, ते काही डिझाईनचं पण काम दाखवायचं. तर त्यांचा मला, मी आल्यावरती एक दोन चार दिवसातच त्यांचा मला फोन आला की तुझी एक मुलाखत घ्यायची आहे, तर तुझा तिकडचा अनुभव मला सांगशील का? तर तोपर्यंत हा विचार झालेला, कंपनीचं नाव काय असेल इथपर्यंत सगळं झालेलं. तर त्यांनी ती मुलाखत घेतली आणि त्यांनी ती त्याच महिन्यामध्ये प्रसिद्ध केली. मला आठवतं एप्रिलचा महिना होता आणि मी एक घरात काम नको करायला, कारण का एक म्हणजे घरचे सारखे कामं सांगतील वेगळीच, आणि एक प्रोफेशनल त्याला एक हे हवं म्हणून एक मी छोटीशी खोली घेतली होती माझ्या एका मित्राच्या आजीकडे बंगल्यात वरती, वरती पत्र्याचं छप्पर होतं वगैरे, अशी तिथे पेंट बिंट करून बसायला लागलेलं. तर पहिल्याच दिवशी, ॲक्च्युली पहिल्या दिवशी, म्हणजे लक पण खूप मोठा फॅक्टर आहे त्यातला, ॲक्च्युली पहिल्याच दिवशी त्या मॅगझिनच्या कव्हरवरती विकफील्ड नावाची एक कंपनी आहे, मोठी कंपनी आहे, वेगवेगळे दुधातले कस्टर्ड्स वगैरे हे बनवतात. तर त्याच्या त्याचे जे ओनर्स आहेत त्या दोघांचा फोटो त्याच्यावरती फ्रंट पेजला होता, कव्हर पेजला. तर त्याच्या आतमध्ये माझं इंटरव्ह्यू छापलेला. तर त्यांचा जो मित्र एक रवी पिट्टी म्हणून त्यांचा मित्र, तर ते कव्हर पेजवर बघून त्यांनी तो घेतला. हे पिट्टी फार्म्स किंवा पिट्टी पुण्यातले एक मोठी फॅमिली आहे आणि त्याची सोलर कंपनी होती एक. तर त्यांनी तो घेतला, तो चाळायला लागला आणि त्यांनी हे डिझाईनचं सगळं वाचलं. आणि त्याच त्याच दरम्यान त्याच्याकडे एक डिझाईनची असाइनमेंट होती आणि त्यांनी त्या मॅगझिनला फोन केला, मॅगझिननी त्यांना माझा नंबर दिला आणि साधारणपणे सकाळी बसलो, म्हटलं आता पोर्टफोलिओ वगैरे काहीतरी करूया, सगळ्याला सगळ्यांना पाठवता येईल की आता मी हे काम करायला लागलो आहे. तर तेव्हा रवीचा फोन मला आला आणि ॲक्च्युली एप्रिलमध्ये मी ऑफिशियली चालू करायच्या पण आधी माझ्या हातात काम होतं.
पहिले क्लायंट मीटिंगचा अनुभव कसा होता मग?
ॲक्च्युली खूपच वियर्ड होता, कारण का मी तेव्हा एकच माझ्याकडे फॉर्मल ड्रेसिंग एकच होतं, म्हणजे शर्ट आणि पॅन्ट एक, कारण का कॉलेज आणि ह्याच्यामध्ये किंवा करीमकडे फॉर्मल खूप वापरायचो नाही आम्ही, म्हणजे कॅज्युअल वेअर असायचं. तर आता फॉर्मल घालू का डिझायनर म्हणून कॅज्युअल जाऊ, असा त्याच्यातला पहिला प्रश्न होता. आणि तेव्हा माझ्याकडे ती डिओ होती, ती पण सात आठ वर्ष वापरलेली, त्यामुळे ती खळखळ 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 वाजायची. तर ती घेऊन कोरेगाव म्हणजे एक साधारण बारा तेरा किलोमीटरवरती त्याचं ऑफिस होतं. तर त्याच्या ऑफिसमध्ये मग गेलो, थोडंसं काहीतरी फॉर्मल घातलं होतं, गेलो आणि खाली, आणि तो खूपच मोठा माणूस आहे, म्हणजे त्याची त्याच्या त्याच्या शेजारच्या पण चार पाच बिल्डिंग त्याच्याच आहेत, असं नंतर मला लक्षात आलं हे सगळं. तर खाली त्या वॉचमनने असं मी त्यांनी विचारलं की कोणाला भेटायचं, म्हटलं रवी पिट्टी. तर त्याने असं बघितलं माझ्याकडे की अरे अशी लोकं पण साहेबांना भेटायला लागली का. तर पण म्हणजे त्यांनी मग बऱ्याच त्यांनी फोन बिन केला, मग ते त्यांनी कोहेड दिला आणि मग मी बाहेर एक एक तासभर बसवलं मला त्यांनी, कारण काय लहान मुलगा जस्ट चालू केलं आहे आणि त्याचं ते सगळी कामं होती. पण मग आपल्याला काय अजून काय काम होतं, त्याच्यामुळे मग गेलो आणि त्यांनी त्याला आवडलं. ऑब्व्हियसली पैसे खूपच कमी त्यावेळेला, मिळाले. पण एक्साइटमेंट होती नवीन काम करायची. आणि आम्ही एक सोलर ट्री बनवलं, ते आता कोरेगाव पार्कमध्ये वगैरे स्मार्ट सिटीमध्ये त्याला एक ॲक्रेडिशन पण मिळालं. असं काय काय त्याच्यानंतर झालं. आणि आजही त्याच्याबरोबर मी म्हणजे अजूनही परवाच त्याचा मी गाडीतनं येताना फोन आला की अरे नवीन असाइनमेंट आहे तर कधी येतोयस.
मला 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 एक प्रश्न असा विचारायचा की खळखळ वाजणाऱ्या डिओमधून सुरुवात केलेला मुलगा पुढे काही महिन्यात अत्यंत महागडी अशी साठ सत्तर लाखाची गाडी घेतो. काय प्रवास?
मला गाड्यांचं खूप आधीपासून वेड आहे, म्हणजे वेड आहे व्हेरी फ्रँकली. आणि असं होतं की म्हणजे तो जो एक दोन म्हणजे टू हंड्रेड केचा जो आकडा होता, दीड कोटीचा आकडा, तो डोक्यात खूप होता की अरे नाही कधीतरी, म्हणजे लगेच नाही मिळणार शंभर टक्के पैसे, पण कधीतरी हे एक गाठायचं आहे आपल्याला. आणि ते एक होतंच. आणि गाडी घ्यायचं स्वप्न पण होतं. आणि माझ्याकडे एक ॲक्च्युली स्मो छोट्या म्हणजे one is to twenty four scale मॉडेल्सचं एक कलेक्शन आहे. आणि दर वेळेला नवीन एक चांगला प्रोजेक्ट मिळाला की मी एक गाडी घेतो. अशा आता एक्कावन्न गाड्या माझ्याकडे आहेत, छोट्या छोट्या एक्कावन्न गाड्या.
किती
त्यामुळे मग ही गाडी घ्यायचं एक स्वप्न होतं. आणि खूप म्हणजे अशी घरचं पण वातावरण असं की मी पहिल्यांदा जेव्हा मी आईला म्हणलं की आई गाडी घ्यायची, ती म्हणली हो कुठली घ्यायची तुला. तोपर्यंत मी एक छोटी गाडी घेतली होती, मी एक साधी गाडी घेतली होती. तर कुठली घ्यायची आहे, तर मी तिला म्हटलं मर्सिडीज नाही तर बी एम डब्ल्यू घ्यायची. ते म्हणले अरे असं नको करू, सोसायटीतले काय म्हणतील आपल्याला, <laughs> काय करतोस नक्की तू कळणार नाही. पण लकीली हे मोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून पैसे मिळतात असं लक्षात आल्यामुळे.
मोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून पैसे मिळतात ते ठीक आहे, पण हे सगळं करायला एक टीम लागते, एक संघटना लागते, त्याकरता माणसं गणावी लागतात, एक स्टार्टअप असतं, त्याच्या अडचणी असतात. व्यवसाय सुरू केला की प्रचंड प्रमाणात आर्थिक अडचणी येतात, व्यवस्थापनाच्या अडचणी येतात, एम्प्लॉय कुठून मिळवायचे, कुठून टिकवायचे, हे सगळे प्रश्न येतात. असं असताना तुम्ही हे सगळं सॉल्व्ह कसं केलं आणि त्याहीपेक्षा सुद्धा आपल्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांपेक्षा कमी पगार घेतलात, बरोबर?
सो खूप खूप वर्ष म्हणजे पहिले पाच सहा वर्ष तरी, पाच वर्ष तरी मला असं वाटतंय, चार वर्ष असेल असं नक्कीच, की माझ्या हाताखाली जी लोकं होती ते ते माझ्यापेक्षा जास्ती पैसे कमवायचे तेव्हा. त्याचं मेन रिझन असं होतं की हा टॅलेंट बिझनेस आहे. जोपर्यंत माझं नाव जेव्हा झा व्हायला लागलं हळूहळू, अजूनही काही नाव झालेलं नाही, पण हळूहळू जे जोपर्यंत व्हायला लागलं तोपर्यंत मला टॅलेंटेड लोकं, तोपर्यंत म्हणजे आज अजूनही मला टॅलेंटेड लोकंची खूप गरज असायची. आता ते थोडंसं चित्र वेगळं आहे ऑब्व्हियसली, ग्रोथ तशी झाल्यामुळे, फॉर्च्युनेट इनफ की तशी ग्रोथ झाली, पण तेव्हा ते खूप महत्त्वाचं वाटायचं. आणि ते तेव्हा आजही ते महत्त्वाचं आहेच आहे की तुमच्याबरोबर चांगली लोकं असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे त्यांचं आत्ता तर माझी टीम अशी आहे की त्याच्यातली खूप लोकं माझ्यापेक्षा जास्ती एक्सपिरियन्स आहेत आणि माझ्यापेक्षा जास्ती काम केलेले आहेत, जास्ती शिक्षण घेतलेले आहेत, बाहेरच्या देशात जाऊन मास्टर्स वगैरे सगळं सगळं केलेली लोकं आहेत. तर त्यामुळे असं असतं की नाही, we ris I respect those people आणि I get that respect back.
प्रेक्षक हो, हे तो इतक्या साधेपणानं सांगतोय, पण हे इतकं साधं नाही आहे याची मला कल्पना आहे. याचं कारण आज इम्पॅक्ट डिझाईनची एक ॲडव्हर्टाइजमेंट आली की मला अशी अशा प्रकारची माणसं हवी आहेत, तर एका पोस्टसाठी सात सातशे आठ आठशे अर्ज येतात. इतकं प्रचंड नाव या व्यक्तीने कमावलेलं आहे. एक इंडस्ट्रीसमोर एक मोठी समस्या आहे आणि ती म्हणजे डीप फेक किंवा चॅट जी पी टी. काय परिणाम होईल?
सो साधारण एक वर्षभरापासनं चॅट जी पी टी हा आमच्या ऑर्गनायझेशनचा इंटरनल भाग झाला आहे. सो कुठली नवीन टेक्नॉलॉजी जेव्हा येते, म्हणजे फॉर एक्झाम्पल माझ्या बाबांच्या माझे बाबा हे प्रोफेशनल फोटोग्राफर आहेत, तर ते पण आज मोठं नाव पुण्यामध्ये आहे. तर जेव्हा फिल्मचे कॅमेरे जाऊन डिजिटल कॅमेरे आले तेव्हा त्यांनी ते खूप पटकन अडॉप्ट केलं आणि ते मी स्वतः बघितलेलं डोळ्यांनी. त्यामुळे एक डोक्यात नक्की होतं की नवीन टेक्नॉलॉजी आली की ती अडॉप्ट करायची, त्याला घाबरायचं नाही. सो अख्ख्या टीमला असे ट्रेनिंग्स दिले गेले की ज्याच्यामुळे ती चॅट जी पी टी वापरून आपल्याला अजून काहीतरी चांगलं करता येईल किंवा आपलं काम खूप सोपं होईल. सो आज माझी पंचवीस तीस लोकांची टीम हे साठ लोकांचं काम करू शकेल त्या टेक्नॉलॉजीमुळे, असं त्याच्यात इंटिग्रेट केलं गेलं. सो एनिवेज टेक्नॉलॉजीला घाबरायची तशी काही गरज नाही आहे. आपल्या आयडियाज जर ओरिजिनल असतील तर तसं काही इश्यू येत नाही.
एक एक शेवटचे एक दोन प्रश्न म्हणजे आपण एका अशा फेजमध्ये जातोय का ध्रुव की जिथे फॉर्च्यून फाय हंड्रेड कंपन्यांचे सीईओ भारतीय वंशाचे आहेत, परंतु अनेक टेकीज जे पाच दहा वर्षापूर्वी इंग्लंड अमेरिकेत गेले ते आता भारतामधली समृद्धी बघून भारतात परत यायला लागलेत आणि इथे एक वेगळी दुनिया यायला लागली आहे, असं होतंय?
कदाचित भारतातली लोक सोय, सहानुभूती आणि सौंदर्य वापरायला लागली आहेत.
वाह वाह, क्या बात है. एक लास्ट प्रश्न म्हणजे अशा कोणत्या समस्येवर सामाजिक स्तरावर भेडसावणाऱ्या अशा कोणत्या समस्येवर काम करावं असं वाटतं की जेणेकरून एक नागरी समस्या किंवा एक मोठा प्रश्न आपल्याला डिझाईनच्या माध्यमातून मार्गी लावता येईल?
मी दोन हजार सतरामध्ये एबल लॅब्स नावाची एक एन जी ओ चालू केली, जी पहिले आमच्या कंपनीतच त्याचा एक युनिट असायचा आणि त्याच्यानंतर अवंतिका युनिव्हर्सिटी म्हणून एक उज्जैनला युनिव्हर्सिटी आहे, तर त्याच्याबरोबर टायअप करून आम्ही त्यांच्या इथे एक दोन हजार स्क्वेअर फूटची जागा आहे, तर ती जागा त्या एबल लॅब्सला डेडिकेट केली. तर एबल लॅब्स म्हणजे काय, तर माझा भाऊ ऋतू, मी मगाशी दाखवलं तुम्हाला, ते लहानपणापासून स्पास्टिक आहे, तर त्याच्या समस्या मला खूप लहानपणापासून ती सहानुभूती होती आणि त्याच्यामुळे मला असं लक्षात आलं की डिझाईन हे मास स्केलवरती करणारी खूप लोकं आहेत, पण अशी जी लोकं आहेत ज्यांना ज्यांचं काही विकलांग आहे किंवा त्यांना काही प्रॉब्लेम्स आहेत फिजिकल, तर त्यांना जास्ती डिझाईनची गरज आहे, त्यांना जास्ती टेलर्ड गोष्टींची गरज आहे. म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर अरुणा नावाची एक पन्नास वर्षाची मुलगी, तर ती अठरा वरती आर्किटेक्चर स्टुडंट होती आणि ती अठरा वर्षाची असताना ती दुसऱ्या मजल्यावरनं खाली पडली आणि तिला पॅरालिसिस झाला आणि ती त्याच्यातनं हळूहळू बाहेर आली, पण तिचं तिची बॉडी ही एक त्याला ते कर्व फॉर्म झाली. तर आम्ही अशी डिव्हायसेस तिच्यासाठी केली की ज्याच्यानी हळूहळू हळूहळू करत तिची बॉडी परत स्ट्रेट ह्याच्यामध्ये येईल.
क्या बात है, क्या बात,
अशा अनेक गोष्टी आम्ही त्या एन जी ओ लॅब्सच्या अंडर करतो आणि अशा अनेक स्टुडंट्सला आम्ही आवाहन करतो की तुम्ही या, तुम्ही जाणून घ्या आणि तुम्ही त्याच्यात काम करा आमच्याबरोबर.
वा. प्रेक्षक हो, मी सुरुवातीला सांगितले तशी ही एक नवी दुनिया आहे की जी ग्लोबलायझेशनच्या नंतर आपल्या समोर आली. अमेरिकेतलं संपन्न आयुष्य, करोडो रुपयाची नोकरी सोडून तरुण परत येतो म्हणजे याचा अर्थ he doesn't look for security, he look for challenges. आणि ती चॅलेंज आज त्यांनी इतक्या वर्षानंतर किती समर्थरित्या पेलवलेली आहे हे आपल्याला त्याच्या आजच्या अचिव्हमेंटवरून दिसतं. ही पिढी जी आहे ग्लोबलायझेशनची किंवा त्याच्यानंतरची, these are called global kids, ते आपल्या हाता ते आपल्या बरोबरच्या काम करणाऱ्या सगळ्या टॅलेंटला आपल्या हाताखालचे समजत नाहीत, तर ते इक्वली किंवा आपल्यापेक्षा चांगले समजतात. म्हणून त्या कंपनीचा चेअरमन आणि एम डी म्हणून त्यांच्यापेक्षा कमी पगार घेण्यात त्यांना कुठलीही कमतरता किंवा इगो प्रॉब्लेम येत नाही, जो ब्रिक अँड मॉर्टर इकॉनॉमीमधल्या अनेक उद्योजकांना यायचा. ही पिढीच एक ई लाईफ जगते. ते ई लाईफ हे एका मेटाव्हर्समध्ये आज इतकं प्रचंड फुललेलं आहे की ती एक वेगळी इकॉनॉमी म्हणून आपल्या समोर येते. ही पिढी यूट्यूबवर व्यक्त होते, फेसबुकवर व्यक्त होते, एक्स किंवा ज्याला Twitter म्हणतो त्याच्यावर व्यक्त होते आणि आपले अपडेट्स Instagramवर टाकत असते. यात इतका प्रचंड पैसा आहे आणि इतक्या प्रचंड संधी आहेत, आव्हान आहेत, त्याची एक छोटीशी झलक आपल्याला पाहायला मिळाली. हे सगळं कशाकरता बघायचं आणि यातून काय ॲब्सॉर्ब करायचं, तर ध्रुव पाकणीकर आणि अशी जनरेशन ही उद्याच्या भारताचं सर्वात मोठं भविष्य आहे. मला आठवतो एक प्रसंग, मी मला वाटतं अर्जेंटिनाला चाललो होतो आणि युरोपमधल्या एका एअरपोर्टवर बसलेलो होतो, रोम रोम विमानतळावर. विमानं बरीच कॅन्सल झाली होती, त्यामुळे त्या विमानतळाला साधारणतः कवठे महांकाळचा बस स्टँड आहे तशी अवस्था आलेली होती. मी लांबवर कुठेतरी बसलो होतो मराठी पुस्तक वाचत. माझ्यासमोर एक जर्मन आला आणि त्याचा लॅपटॉप धरला आणि मला म्हणला, चालत नाही आहे, will you repair it for me? आता मी काय हार्डवेअरचा एक्सपर्ट नाही आहे, पण एखाद्या दिवशी हाताला यश असतं आपल्या, आणि मी काहीतरी केलं आणि ते चालू झाला. तो खुश झाला, म्हणला कॉफी पिणार का? आता विमानतळावर फुकटात आपल्याला कोणी कॉफी पाजत असेल तर आपण कशाला नाही म्हणू. माझं शिक्षण थोडंसं पुण्यात झालं असल्यामुळे तर नाहीच म्हणणं शक्य नाही. तर कॉफी पिताना मी त्याला विचारलं, तू माझ्याकडे का आलास? इथे जर्मन बसलाय, त्याच्याकडे पामटॉप आहे, लॅपटॉप आहे, चिनी आहे, मंगोलियन आहे, ब्रिटिश आहे. हे सगळे तोंडावळ्याचे चेहरे इथे तुझ्या जवळ असताना, त्यांच्याकडे महागडी गॅजेट्स असताना, why did you come to me? त्याचं उत्तर फार महत्त्वाचं आहे. तो म्हणला, I came to you because you looked Indian. हा नवा संगणक, हे नवं सगळं आलेलं मल्टीमीडियाचं युग तुमच्यापेक्षा कोणाला जास्त कळलंय. ते किती खरं आहे हे तुम्हाला आज ध्रुव पाकणीकरनी सिद्ध करून दाखवलं. त्याच्या निर्भेळ अशा यशातून तुझ्या पुढच्या वाटचालीला हार्दिक शुभेच्छा.